अवनी आणि शिवमने बर्थडे सेलिब्रेट करून झाल्यावर सगळ्यांचा निरोप घेतला. गाडी घराच्या दिशेनं जात नाहीये हे पाहून अवनी शिवमला विचारते, शिवम, आज आपण इकडे कुठे चाललोय? हा तर घरचा रस्ता नाहीये. अवनीनं उत्सुकतेनं विचारलं. तुला लवकरच कळेल, शिवम गालात हसत म्हणाला. रस्त्यात शिवमनं गाडी एका मंदिरासमोर थांबवली. दोघांनीही उतरून देवाचा आशीर्वाद घेतला. दोघांनीही एकमेकांसाठी व आपल्या परिवारासाठी प्रार्थना केली. तिथून निघाल्यावर ते अवनीच्या आईबाबांच्या घरी पोहोचले. आईबाबांना पाहून अवनीला खूप आनंद झाला. आजच्या दिवशी तिला आईबाबांना भेटण्याची खूप इच्छा होती, पण तिनं शिवमला तसं सांगितलं नव्हतं. पण शिवमनं न बोलताही तिच्या मनातली इच्छा पूर्ण केली होती. ती खूप इमोशनल झाली होती. एक क्षण ती त्याच्याकडे पाहतच राहिली. काय, आवडलं ना सरप्राईज? शिवमनं हसत विचारलं. अवनीच्या लक्षात आलं की ती शिवमकडे टक लावून पाहतीये. तिने गालात हसत होकारार्थी मान हलवली. गाडीतून उतरून तिनं व शिवमनं आईबाबांचा आशीर्वाद घेतला. शिवमनं आईबाबांना आधीच कळवलं होतं की ते येतायत म्हणून. त्यांनी आधीच सगळी तयारी करून ठेवली होती. अवनीने सर्वांसोबत पुन्हा एकदा केक कट केला. तिनं तो आईबाबांना व शिवमला भरवला. गीताताईंनी छान शिरा बनवला होता. तो खाऊन व थोडा वेळ गप्पा मारून ते पुन्हा घरी जायला निघाले. Thanks Shivam, मला इथं आणल्याबद्दल. जर आज आईबाबांना भेटले नसते तर आजचा दिवस अधुरा वाटला असता, अवनी इमोशनल होत म्हणाली. अवनी, कुठल्याही मुलीसाठी आपल्या आईवडिलांपासून दूर राहणं अवघडच असतं. मला माहीत आहे की आईबाबांना भेटल्याशिवाय तुझ्या आयुष्यातील हा खास दिवस अपूर्णच राहील. आणि आज माझ्या बायकोचा वाढदिवस आहे. या दिवशी मी तिला कोणत्याही कारणानं उदास नाही होऊ देणार. त्याचं बोलणं ऐकून अवनीच्या डोळ्यात अश्रू आले. अगं हे काय, आज आनंदाचा दिवस आहे. आज तुझ्या डोळ्यात अश्रू नकोयत मला. तो तिचे अश्रू पुसत म्हणाला. तिनं त्याच्याकडे पाहून स्माईल केली. ते घरी गेले तोपर्यंत संध्याकाळ झाली होती. अवनीला निशानं तिच्या रूममध्ये नेलं. शिवमला फोन आल्यानं तो चेंज करून खाली गेला. काही वेळानं अवनी रूममध्ये आली. बेडवर एक बास्केट ठेवलेली होती. ती एका मऊ कपड्यानं झाकलेली होती. त्यावर पुन्हा एक कार्ड व गुलाबाचं फूल होतं. त्या कार्डवर लिहिलेलं होतं, एका क्यूट मुलीसाठी एक क्यूट गिफ्ट. ते वाचून तिच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं. इतक्यात ती बास्केट हलायला लागली. तिनं खूप उत्सुकतेने बास्केटवरचा कपडा दूर केला. त्यात एक क्यूट असं मांजरीचं पिल्लू होतं. त्याचे डोळे निळे होते आणि पांढरा शुभ्र रंग होता. त्याच्याकडे पाहून अवनीला खूप आनंद झाला. तिनं त्याला जवळ घेतलं.
ते पिल्लू म्याऊ म्याऊ करत तिच्याकडे पाहत होतं. शिवमला कसं कळलं की मला मांजर खूप आवडते? याला न बोलताही माझ्या मनातलं कसं कळतं? अवनीला खूप आश्चर्य वाटत होतं. तिनं त्या पिल्लाला त्या टोपलीत एका बाजूला असलेलं कॅटफूड दिलं. ते पिल्लू आनंदानं ते खायला लागलं. ती प्रेमानं त्याच्यावरून हात फिरवू लागली. इतक्यात निशा तिथे आली. अय्या, किती क्यूट पिल्लू आहे. हे गिफ्टही छान आहे. ती प्रेमानं त्याला हात लावत म्हणाली. हो ना, खूप छान आहे, अवनी आनंदात म्हणाली. आणि वहिनी, तुला तयार व्हायचं आहे. तुझ्यासाठी आणखी एक सरप्राईज आहे. आता हे नको विचारूस की काय आहे, ते तुला काही वेळेतच कळेल, निशा तिला म्हणाली. ठीक आहे, मी तयार होते, अवनी हसत म्हणाली व आता काय सरप्राईज असेल याचा विचार करायला लागली. निशाही तयार व्हायला निघून गेली. निशा व अजयनं तिला एक मोठा टेडीबेअर गिफ्ट केला होता. तोही अवनीला फार आवडला होता. सगळ्यांचं प्रेम पाहून अवनी इमोशनल झाली होती. इतक्यात सीमाताई रूममध्ये आल्या. अवनीच्या चेहऱ्यावरील चमक सांगत होती की ती किती आनंदी आहे. ते पाहून सीमाताई मनोमन सुखावल्या होत्या. अवनी, हे आमच्या दोघांकडून गिफ्ट, सीमाताई तिला एक बॉक्स देत हसत म्हणाल्या. त्यात एक सुंदर अबोली कलरची साडी होती. तिला ती साडी खूप आवडली. खूपच सुंदर आहे साडी आई, thank you so much. ती लगेच घालते, ती आनंदाने म्हणाली व त्यांचा आशीर्वाद घेतला. सदैव अशीच आनंदी राहा, सीमाताई तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या. अवनीनं होकारार्थी मान हलवली. अवनी चेंज करायला आत गेली. इतक्यात शिवम रूममध्ये आला. अवनी साडी घालून बाहेर आली. तिनं मस्त अबोली रंगाची नेटची साडी घातली होती. कानात झुमके, गळ्यात छोटं मंगळसूत्र, हातात मॅचिंग बांगड्या, कपाळावर छोटीशी टिकली, डोळ्यात काजळ, केस मोकळे सोडलेले होते. एखाद्या अप्सरेसारख्या दिसणाऱ्या अवनीला तो क्षणभर पाहतच राहिला. अवनी लाजत त्याच्यासमोर उभी होती. शिवमही मस्त सूटमध्ये होता. त्यात तो खूप हँडसम दिसत होता. त्यानं आपला हात पुढे केला. अवनीनं त्याच्या डोळ्यात पाहिलं. मग लाजत आपला हात त्याच्या हातात दिला. त्यानं पार्टी एका हॉटेलमध्ये दिली होती. फक्त घरची मंडळी व मित्रपरिवार आमंत्रित होता. घरचे सगळे आधीच हॉटेलकडे रवाना झाले होते. शिवमही अवनीला घेऊन हॉटेलकडे निघाला. शिवम, आपण इथे काय करतोय? अवनीनं उत्सुकतेनं विचारलं. काय म्हणजे? माझ्या बायकोचा बर्थडे आहे. तिच्यासाठी पार्टी नको द्यायला? शिवम हसत म्हणाला. अवनीनं काही बोलायच्या आत त्यानं तिचा हात हातात घेतला व तिला आत घेऊन गेला. त्यांना हातात हात घालून येताना पाहून परिवारातले सगळे खुश झाले.
अखेर सगळं काही ठीक होतंय हे पाहून सगळ्यांनाच समाधान वाटलं. त्यांनी पुन्हा एकदा केक कापला. सगळ्यांनी बर्थडे साँग म्हटलं. तिथल्या संगीतकारांनी अवनीसाठी एक स्पेशल संगीत वाजवलं. हे सगळं बघून अवनी खूप खुश होती. अवनीने सर्वांना केक भरवला. सर्वांनी मिळून जेवणावर यथेच्छ ताव मारला. तेथील वातावरण मनाला भुरळ पाडत होतं. संगीतकार सुंदर संगीत वाजवत होते. अवनीसाठी हा तिच्या आयुष्यातील सगळ्यात छान वाढदिवस होता. शिवमने पुढं होऊन अवनीला डान्ससाठी विचारलं. अवनीने सीमाताईंकडे पाहिलं. त्यांनी नजरेनेच होकार दिला. अवनीच्या हृदयात धडधड होत होती, कारण सगळ्यांसमोर पहिल्यांदाच ती असं डान्स करणार होती. आणि महत्त्वाचं म्हणजे शिवमबरोबर. ती हळूच उठली आणि शिवमच्या बाजूला जाऊन उभी राहिली. इतक्यात सगळीकडे अंधार झाला आणि एक फोकस लाईट फक्त त्या दोघांवर रोखली गेली. अवनी त्या लाईटमध्ये खूपच सुंदर दिसत होती. तिनं शिवमच्या डोळ्यात पाहिलं. रोजच्यापेक्षा आज तिच्या डोळ्यात शिवमला काहीतरी वेगळं जाणवलं. तिच्या डोळ्यात आज खूप प्रेम दिसत होतं आणि ते फक्त आणि फक्त शिवमसाठी होतं हे तिथल्या प्रत्येकाला दिसत होतं. सगळे त्यांच्याकडे बघून खुश होत होते आणि शिवम तर एकदम आश्चर्यचकित झाला होता. तो फक्त तिच्यावर नजर रोखून होता. खास त्यांच्यासाठी गाणंही खूप रोमॅन्टिक निवडलं होतं. ती प्रत्येक स्टेप अगदी नाजूक हळुवारपणे करत होती आणि सगळं लक्ष मात्र शिवमवर खिळून होतं. जणू काही ती शिवमला तिच्या मनातले सगळे भाव तिच्या नजरेमार्फत सांगत होती. डान्स करता करता ती त्याच्यात हरवून गेली होती. तो डान्स करतानाच तिला जवळ घेतो. तिची उंची त्याच्यापेक्षा थोडी कमी असल्यानं त्याच्या हृदयाची धडधड तिला जाणवत होती. एक हात कमरेत व एक हात खांद्यावर होता. ती त्याच्या सहवासात स्वतःला विसरत चालली होती. तिनं आज स्वतःला त्याच्याजवळ झोकून दिलं होतं. डान्स संपल्यावर सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. टाळ्यांच्या आवाजानं दोघेही भानावर आले. मग शिवमनं गुडघ्यावर बसून अवनीला प्रपोज केलं. अवनी, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. I love you, तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. त्यानं सगळ्यांसमोर प्रपोज केल्यामुळं अवनी लाजून लाल झाली होती. खूप हिंमत करून त्यानं आज तिला प्रपोज केलं होतं. आणि सगळे असल्यामुळं अवनीनं जणू लाजूनच त्याचं प्रेम स्वीकारलं होतं. सगळं आवरून व धमाल करून सगळे रात्री उशिरा घरी आले. अवनी चेंज करून आली तेव्हा तिला तिच्या उशीजवळ एक गुलाब आणि एक कार्ड दिसलं. ती ते उघडून वाचायला लागली. इतक्यात त्यानं मागून येऊन तिला जवळ घेतलं. बारा वाजायला अजून काही मिनिटं शिल्लक होती. हॅपी बर्थडे वन्स अगेन, तो म्हणाला. Thank you once again, ती गालात हसत म्हणाली. इतक्यात शिवम बेडच्या मागचा पडदा ओढतो.
तिथे त्या दोघांचा खूप सुंदर फोटो लावलेला होता. वा, किती छान, अवनी त्याकडे पाहत म्हणाली. आजच्या दिवसाचं तुझं शेवटचं गिफ्ट. तसं तुला यापुढेही खूप सारे गिफ्ट्स मिळतील, पण आजच्या दिवसाची गोष्टच वेगळी आहे. इकडे अवनी मात्र खूप इमोशनल झाली होती. अश्रूंचे थेंब हलकेच तिच्या गालांवर ओघळले. शिवम, किती केलंस तू माझ्यासाठी. मला कळत नाही की मी तुझे आभार कसे मानू. आई म्हणते ते अगदी खरं आहे. मी खरंच खूप नशीबवान आहे की मला तुझ्यासारखा जोडीदार मिळाला आहे. हा दिवस माझ्या आयुष्यातील बेस्ट दिवस होता आणि हा बर्थडे माझा आत्तापर्यंतचा सगळ्यात बेस्ट बर्थडे होता. शिवम, तुझ्यामुळे मला इतकं प्रेम करणारा परिवार मिळाला आहे. तुझ्या रूपानं मला एक असा जोडीदार मिळाला आहे ज्याच्या भावना माझ्यापेक्षा अधिक समजतात. जो मला आनंदी बघण्यासाठी काहीही करू शकतो. जो माझ्यावर फक्त प्रेमच नाही तर माझी रिस्पेक्टही करतो. अवनी जवळजवळ रडतच बोलत होती. आज मनातील सगळ्या भावना ती त्याच्याजवळ व्यक्त करत होती. पण मला अजून एक गिफ्ट हवं आहे, देशील? तिनं त्याच्या डोळ्यात पाहत विचारलं. ही काय विचारायची गोष्ट आहे? तुला जे काही हवंय ते मी तुला देईन, शिवम तिच्या केसांवरून हात फिरवत म्हणाला. आपल्यात कितीही भांडण झालं तरीही आपण एकमेकांशी बोलणं बंद करायचं नाही, एकमेकांपासून दूर जायचं नाही. प्रॉमिस? अवनी अजूनही रडत होती. शिवमने तिला हसून मिठीत घेतलं. हो, प्रॉमिस. भांडण जरी झालं तरी तुला स्वतःपासून कधीही दूर करणार नाही. हे फक्त तुझ्यासाठीच नाही तर माझ्यासाठीही एक गोडसं गिफ्ट आहे. अवनीला ते ऐकून आनंद झाला. मला तुला काहीतरी सांगायचंय, अवनी त्याच्या छातीवर डोकं टेकवत म्हणाली. बोल ना, मी ऐकण्यासाठी नेहमी तयार आहे. शिवम आज थोडा हळवा झाला होता. तिच्या प्रेमाची तो आतुरतेनं वाट पाहत होता. संपूर्ण जगात तिच्यापेक्षा जास्त तो कोणावरच प्रेम करत नव्हता. ती त्याचं सर्वस्व बनली होती. तो तिच्याशिवाय आयुष्याची कल्पनाही करू शकत नव्हता. मीही तुझ्यावर खूप खूप प्रेम करू लागले आहे शिवम. हे ऐकून शिवमच्या चेहऱ्यावर एक क्यूट स्माईल आली. अवनी पुढं बोलू लागली. पण हे सगळं अचानक नाही झालं. मलाही नाही ठाऊक की मी कधी तुझ्या प्रेमात पडले. माझ्या भावना मलाच समजत नव्हत्या. पण आज मात्र मी खात्रीने म्हणू शकते की तू माझा आहेस. फक्त माझा आणि मी फक्त तुझी आहे. I love you, I love you so much. Shivam, आजपासून जीवनात येणाऱ्या प्रत्येक सुखदुःखात मी सदैव तुझ्यासोबत राहील. तुला कधीही एकटं सोडणार नाही. तुझ्या बायकोपेक्षा अधिक मी तुझी मैत्रीण असेल, जी आयुष्यातील प्रत्येक चढउतारात तुझी साथ देईल. अवनी त्याला मिठी मारत म्हणाली. शिवम तिच्या शब्दांनी भारावून गेला होता. त्याच्या तोंडातून शब्दच फुटत नव्हते.
आज त्याचं स्वप्न सत्यात उतरलं होतं. त्यानं अवनीला मिठीत घेत डोळे मिटून घेतले. तो फक्त तिला फील करत होता. त्याला डोळे उघडण्याचीही भीती वाटत होती की कदाचित मी डोळे उघडेल आणि हे सुंदर स्वप्न तुटून जाईल. जर हे स्वप्न असेल तर त्याला कायम त्या स्वप्नातच राहायचं होतं. पण हे जर स्वप्न नव्हतं तर त्याच्या आयुष्याचं एक सुंदर सत्य होतं. इतक्यात मांजरीच्या म्याव अशा आवाजानं दोघेही भानावर आले. अवनीनं खरोखरच आपलं प्रेम कबूल केलं आहे हे पाहून त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. शिवमनं आपल्या दोन्ही हातांनी तिचा चेहरा आपल्या हातात घेतला. Avni, I love you so much. मी कधीही तुझ्या डोळ्यात पाणी येऊ देणार नाही. तुझा कधीही अपेक्षाभंग करणार नाही. तुला कधीही एकटं सोडून कुठेही जाणार नाही. मीही प्रत्येक सुखदुःखात तुझी साथ देईल. मीही तुझ्याशिवाय नाही जगू शकत. तू माझं सर्वस्व आहेस. हा शिवम देसाई तुझ्याशिवाय अधुरा आहे. अवनी भावनावश होऊन पुन्हा एकदा त्याला बिलगली. दोघेही एकमेकांमध्ये हरवून गेले होते. इतक्यात पुन्हा एकदा मांजरीचा आवाज आला. आता अवनीला त्या पिल्लाची आठवण झाली. तिनं त्याला जवळ घेतलं. कसं वाटलं माझं गिफ्ट? शिवमनं हसत विचारलं. खूपच क्यूट. पण तुला कसं कळलं की मला मांजर आवडते? तिनं आश्चर्यानं विचारलं. माझ्या बायकोच्या आवडीनिवडी मी आईंना आधीच विचारून घेतल्या होत्या आणि त्याच दिवशी ठरवलं होतं की मी तुला बर्थडेला हे गिफ्ट द्यायचं. ती प्रत्येक गोष्ट द्यायची ज्यामुळे तुला आनंद होतो. तो गालात हसत म्हणाला. आणि मला सगळे गिफ्ट खूप आवडले. पण माझं सर्वात मोठं गिफ्ट तर तू आहेस. तुझी सोबत आता मला सगळ्यात जास्त प्रिय आहे. ती त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. तर मित्रमैत्रिणींनो, या कथेचा पुढचा भाग नक्की पहा. कथा कशी वाटते आहे ते कमेंट करून सांगा. आवडत असेल तर लाईक करा आणि पुढचे भाग पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.